आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यात कोयत्याने वार करून तरुणाच्या खुनाचा प्रयत्न, रेंजहिल्स परिसरातील घटना. पुणे जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून गुन्हेगारीच्या अनेक घटना उघडकीस येत असून अशातच आता पुण्यातून एक मोठी घटना समोर आली आहे. पूर्ववैमनस्यातून तरुणावर कोयत्याने वार करून त्याच्या खुनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा प्रकार खडकीतील रेंजहिल्स भागात घडला असून या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली असून त्याचा साथीदार पसार झाला आहे. रेहान मोहम्मद शेख, वय वर्ष बावीस, राहणार खडकी असे गंभीर जखमी झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी अनिकेत काळे, राहणार रेंज हिल्स झोपडपट्टी खडकी याला अटक करण्यात आले असून त्याच्याबरोबर बरोबर असलेला साथीदार आकाश काळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रेहान शेख याने खडकी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख आणि काळे यांच्यात काही महिन्यापूर्वी वाद झाला होता. मंगळवारी पाच मार्च रात्री अकराच्या सुमारास शेख रेंज हिल्स परिसरातून निघाला होता. त्यावेळी आरोपीने त्याला अडवून शिवीगाळ केली. त्याच्यावर कोयत्याने वार करून आरोपी पसार झाले. गंभीर जखमी झालेला शेख याला रुग्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी आरोपी अनिकेतला अटक केली असून त्याच्याबरोबर असलेला साथीदाराचा शोध घेण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक अर्जुन बेंदगुडे अधिक तपास करत आहेत.